हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, स्वीटी आणि दाजी आलेले आहेत, उशीर झाला, आली, जेवण खावणं केली आणि आता स्वीटीची तयारी चालू आहे बघा, घरी जायची तिच्या सासरी. तर सासरी जाण्यासाठी खुश आहे का माहेरातनं चालली म्हणून थोडीशी नाराज आहे? काहीच नाही.
नेमकी कशी म्हणते तू?
हा? काय माहिती कशी म्हणते. इकडे मालिका बघत बघत बघा, कुंडली भाग्य मालिका लागलेली आहे आणि इथं स्वीटीची साडी आहे. तर साडी बघा, स्वीटीने तिच्या चॅनलसाठी व्हिडिओ घेतला साडीचा पूर्ण स्पेशल घेताना, त्याच्यातून ही साडी स्वीटीला आवडलेली आहे बघा.
हम्म.
तर ही अशी साडी स्वीटीसाठी घेतलेली आहे. छान आहे ना? पदर ही दाखव की नीटनाटका.
पदर गव्हाण.
पदरच घावना हे काय आहे?
ओके काय?
हां, ही पदर आहे.
उजेडात दाखव.
ही पीस आहे काय?
ती पीस आहे.
हा, पदर पीस सेमच आहे की.
हां, तर ही साडी अशी स्वीटीसाठी घेतलेली आहे मस्त अशी तिच्याच आवडीने पंचमीसाठी.
हो की ही. ही सोयची हो की उलटी होती ही सोयची.
आणि बांगड्या छान अशा घातलेल्या आहेत. ह्या बांगड्या मला लय आवडल्या. थांब की, हात खाली कर की. ही बघा, ह्या पहिल्या आहेत आणि ह्या बांगड्या घातलेल्या आहेत ह्या. तर मला तर आवडल्या ह्या बांगड्या. तुला आवडल्या ना? तिच्याच आवडीने घातल्यात, मला फक्त आवडल्या, तिची आवड मला आवडली, छान वाटल्या.
माझ्या आवडीने घेतल्यात ते. आणि साडी?
आणि साडी पण छान आहे या, तुला आवडली, मला पण आवडली. पण माझ्याकडे अशी साडी एक होती ना, पण त्याच्यामुळं मला
हा. ते पिवळे होते तुझ्याकडे हाय.
हा गुलाबी स्वामामाने घेतलेली,
ते हाय ते दोन दोन आहेत पिवळे एक आणि गुलाबी एक. हाय हाय मी घालायचे म्हणत होते ते.
पिवळी, हां गुलाबी आहे ती माहिती आहे, स्वामामाने घेतलेली.
हाय हाय.
आणि स्वीटीची ना ही साडी आहे ना बघा, कुठं गेली ही साडी, तिच्या अंगावरती होती ना, तर म्हणलं आम्ही दोघी शेम शेम म्हणून मला ना ती साडी तिथं दुकानात दिसली, तर म्हणलं नंतरच्या वेळेस आल्यावरती नाही का आपण ह्याला कधी पण असं ही साडी संगच दोघी पण घालू म्हणून ही साडी बघा मी काल माझ्यासाठी ताईबरोबर घेतली. या दोघींना दोन साड्या, ही माझी आणि ही ताईची.
माझी माझी जुनी होत आली.
हा,
माझी जुनी झाली की आता.
जुनी कशाची, कालच दिली की शिदुरीवर.
अगं तो काही लेस बघ लेस.
हा, ती पैंजणात गुत्त ग, ही पैंजणात गुत्त तुला तुला हाय म्हणून तर मी घेतली, माहिती आहे का शेम.
माझी लेस काळी. हो. हम्म.
आणि ताईसाठी ना जुडवी केली, तर जुडवी तिच्याच आवडीने केलेत बरं का, तिच्याच आवडीने सगळं घेतलेलं. बघू, ही बघा जुडवी, दोन भाराची अशी जुडवी केले तर मस्त अशी ताईसाठी. तर ही किती आवळून ताय बा ही ठेवलं या, कशाला ही घातलंय ते, बोट किती चेंबून गेलंय, फिरतंय पण बोट किती चेंबलंय.
आवडून नाही मला फिरतय सर.
जोडवी फिरव, जोडव्याचं काय नाही ना वाटत?
नाही.
हां, मी घातली होती ना माझ्या पायात, मामाने केलेली, त्यावेळेस ती लई व्हायचं अगं, रुतायची लई.
हम्म. हम्म.
ही नाही ना रुतत, फिरते ती गोल चांगली. तर जोडवी पण केली. तुझी पहिली जोडवी कुठे? तिथं जोडवी होती, इकडं दाजी बसले, दाजी राहिलं की.
हाय त्या कोपऱ्याला.
हं?
हा काय साडी बघता वय?
हा, ताईची आणि तुझी सारखी सारखी म्हणलं कशी
हा सहा सारखी सारखीच आहे, काल तुमच्या देखतच घेतली किंवा एक सारखीच आहे, थोडा सुद्धा फरक नाही.
आहे का? एक सारखीच आहे ना? हम्म. काहीच फरक नाही.
हा,
हम्म.
ह्याचा दोरा पण नाही तोडला अजून. आणि हे ताईची या. काय ताय मालिका?
हम्म.
हा करण प्रीता स्वप्न बघते काय?
काय माहिती कुठे जोडू तो का.
<laughs> हा इथं जोडवी आहेत बघा हिची. ही पहिली जोडवी आणि ही आत्ताच्या जोडव्याची पावती. तर ही तुझ्या हवाली, नीट नाटकं ठेव. काय ही लग्नातली जोडवी आहेत बघा ताईची.
हम्म.
ह्याला मोडलं ना, हे हाय अशी ठेवली आणि ती स्पेशल केली. आणि ही तू काय आणलेलं तुझ्यासाठी, ही लब्बर आणि पिनान काय बाई तुला.
हम्म.
आणि मी मागाशी ना तांदळाची भाजी आणली ताजी ताजी मस्त अशी, ह्या पिशवीत अशी भरली आहे बघा. ही बघा उपटून आणली होती, कारण लय भाजी तिथं रानात, त्याच्यामुळे उपटून आणली होती. काय झालं ताकवय चांगली कडी कर गेल्यावर. हां हां आवडते का
कडी माझ्या वासना उचला आता किती कडी केली घरात तर मी परकुट असते या.
ती? ताक मी ठेवलंय साखर टाकून लशी बनवायला फ्रीजमध्ये. तुला तर प्यायचं होतं म्हणून तर आणलंय की. इकडं आई पण आलेत बघा, आज रानात ताई जाणार आहे त्याच्यामुळं. तर आईंनी इकडं काय काय केलंय बघू चल. तर जोडवी आवडली ना ताईला?
मग काय
तर आवडलेत म्हणूनच घेतलेत. तुम्हाला पण कशी वाटली जोडवी, छान आहेत का नाही ती नक्की सांगा कमेंट करून. आणि आता ना तिकडून निघालेत बघा मुराळी स्वीटीला घेऊन जाण्यासाठी. तर लय उशीर झालाय बरं का, आता सकाळी लवकर येतो म्हणले होते पण उशीर झाला, अजून काय आलं नाहीत, निघालेत आताच फोन आलता. आणि इकडं बघा शिदुरी बांधून ठेवले, इथं सगळं ही सामान काढलेलं आहे, ओटीचं सामान काढलंय ताईची ओटी भरायला. आणि जी मुराळी येईल ना त्यांच्यासाठी पोशाख काढलेला आहे. आणि ही पिसं आहेत ना, ही पिसं आपली शिदुरीवरती बांधायला काढलेत बघा. आणि पॉपकॉर्नची मका ही ताईला प्रत्येक वेळेस आली की तिला मका आवडते पॉपकॉर्न करायला, त्याच्यामुळे ही मका आहे. आणि इथं ही बघा जिलेबीची शिदोरी ही अशी दुरडी आपली भरून ठेवलेली आहे, याला बांधायचं या ही त्या बॉक्समध्ये आणलेली. तर पावसाचं वातावरण आहे आज सकाळपासूनच बघा. ऊन तर काय आज पडलंच नाही बाबा, दिसलंच नाही ऊन. मोंटिया म्हणे ए म्हणे तू बसला वय खुर्चीवर ताईच्या जागेवर. हा
काय बसलो तिथे?
हा हा मग तुमचं काय?
काय नाही, काय काय म्हणते?
हं? काय नाही ना, आता ताई गेल्यावर कर म्हण का आपल्याला.
कर मजा तसंच, पण काय करते काय करते
हा पाठीमागचं लोकेशन लय भारी दिसतंय वा.
पण त्याच्यात झाड
हा का तुम्हीच भारी दिसतायत?
लग्न नाही, लोकेशन भारी दिसतं, मी नाही भारी दिसत.
<laughs> तुम्हीच दिसतायत भारी. होय ताई. ए पप्पांची कपडे इस्त्री करून ठेवल्या ती सगळी हिथंच ठेवल्या ती, ह्यांना ठेवून द्यायचं सोडून नीटनाटकं. इस्त्री पण तिथं ताई राहीन बरं का तुझं, ही याच्यासाठी शाळेत गेलती, दाखला बिकला ही सगळं ठेव, रिझल्ट दाखला ही तर ती ठेव साईडला, थांब थांब ती ठेव.
लॅमिनेशन करायचंय.
हा लॅमिनेशन करून नीट ठेवा.
हम्म.
पिळ्या काय.
सकाळपासून सर्दी झाली तुला, 2-4 दिवस नव्हती सर्दी. आ?
मग सकाळी गावात होती, ही केलं असेल.
होय.
पाऊस होता.
पावसाच्या वातावरणामुळे वय. बरं, मला काय म्हणायचं होतं, हां आता तू गेल्यावर आम्हाला करमायचं नाही.
आई म्हणते की नाही गावात त्या दोघांना.
हा
आई म्हणते नेते गावात तुमच्या दोघांना.
होय, गावात किती दिवस थांबणार आहे आम्ही?
हम्म.
तेवढंच रातच्या रात तेवढंच बरं वाटेल.
एक <laughs>
रातची रात.
रातच्या
ड्रॅगन खाल्लं का?
खाल्लं मगाशी.
पेरू सकाळी कापलेला तसंच आहे.
आंबाट आहे पेरू.
पेरून नाही का वाटत.
आंबट आहे वय,
आंबाट आहे.
आंबट नाही.
आंबाटच लागला मला.
गोड आहे की.
मी उलसा खाल्ला की आंबाटच लागला लई.
होय.
तर मी खाल्ला ही उलसा तर आंबट लागला काय.
नाही आंबट. ते हायब्रिड पेरू होते, ते आंबट नाहीत.
काय 4 दिवस कसं गेलं, कुठं गेलं, काय कळलं का, करमलं का?
मग काय, 4 दिवस गेले फिरण्यावरच.
होय ग. हा कसं गेलं कळलं का? तुला वाटतंय का मी आज चौथा दिवस आहे इथं? हा सोमवारी सकाळचं आली, आज गुरुवारी चालली.
नाही वाटत.
पण
सोमवार एक, शुक्रवार दोन.
नाही, शुक्रवार,
सोमवार झाल्या शुक्रवार,
सोमवार मंगळवार. आई म्हणते सोमवार एक, शुक्रवार दोन.
सोमवार शुक्रवार उद्या यायचं आहे अजून.
सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार असं असतंय.
काल किती मैत्रिणी भेटल्या शाळेत?
शाळेत कुठं जावा, बाजारात.
त्या बाजारात, शाळेतच म्हणते. आज शाळेत भेटल्या पण नाही, शाळा भरल्यावर तुम्ही गेलता त्या कॉलेजमध्ये.
दोन चार. शाळा कुठं? शाळेत कुठं मैत्रीण भेटत तेव्हा?
हिच्या कुठल्या मैत्रिणी? हिच्या मैत्रिणी तू आहे ना.
होय अगं, तुझ्या सगळ्या मैत्रिणी पण 11वीतल्या 12 ह्याच्यातल्या नव्हत्या, 10वीतल्या काय?
नाही, त्यांना मैत्रीण नाही, सगळ्या तासाला.
होय
हा.
चालतंय, असू द्या मग. काय अजून
ठेवा मग.
काय ठेवू?
<laughs> ठेवा नाही.
व्हिडिओला एंड करू का? तुला आवडली ना साडी, जुडवी, हे सगळं तुझ्याच आवडीने घेतलंय, तसं काय विषय नाही.
सगळं माझ्याच आवडीने घेतलंय.
हां ती जोडवी तुझी नीट ठेव बरं का. काय
नका ठेवलं.
हां कुठं पण ठेव, पण नीट ठेव व्यवस्थित.
पिशवीत ठेव ना.
सासू कशी द्यायची गेल्यावर, सासू
हां गेल्यावर सासू पशी द्यायची.
हम्म हम्म हम्म.
कशी द्यायची.
ही साडी घेतली घरी.
तुझी साडी, परकर, जम्पर आणि ती साडी घालायची आता जाताना मी घेतलेली.
हम्म.
त्याच्या ब्लाऊज मॅचिंग नाही ना.
ब्लाऊज याच्यावरचा घालायचा, काही जाऊस तर घालायची, नवीन घालायची असती. काय सर्दीने जाम केलं या, चालली बाहेर.
हो.
ती सकाळी ते सुकलं दवाखान्यात नाही पाहिजे, ती गोळी बिळी नाही तर इंजेक्शन काय केलं असतं.
इथं झोपून ती फोटो बघायचा ताईचा, झोपल्या झोपल्या.
आहे की.
<laughs> इकडं बघा.
गोळी आणली असती येता येता एखादी तर एक दोन गोळ्या सर्दी.
नाही सर्दी.
आता लगे.
सगळे इथंच ठेवले बघा. चला असू द्या, काय नाही. आज ताई जाणार आहे तिच्या सासरी. मागाच्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं तुम्हाला ती जोडवी आणि साडी दाखवते कशी घेतली आहे ती, कारण मी व्हिडिओ घेतलाच नव्हता. काल आम्ही दिवसभर बाहेर होतो आणि मोबाईलमधली चार्जिंग संपली होती ना, आल्या आल्या लगेच काय चार्जिंग होत नाही, नाही का लाईट नव्हती. काल बुधवार होता ना त्याच्यामुळं.
हे आता घालायला घेतले काय?
म्हणून हां रात्री घेतलेली आपण.
हम्म,
रात्री 8 साडेआठ वाजता दुकानात गेलतो आपण. किती उशीर झालता.
हम्म, हम्म.
म्हणलं सकाळ परत घाई गडबड नको म्हणून रात्रीचं आम्ही म्हणजे सगळं नियोजन सगळं तयार करून ठेवली होती.
चांगले.
चांगली तिच्याच आवडीने घेतली. तिला म्हणलं बघ आवडते का, नाही तर दुसऱ्या दुकानात जाऊ म्हणलं.
आवडले.
हां तिला आवडली, बघितली की आवडली तीच. चला असू द्या, आता साडी घेतली सगळं तिला म्हणजे जेवढं असतं ना लागतं तेवढं सगळं घेतलेलं आहे. आणि जाईना आज तिच्या सासरी. मग मी दाजीच काय करमायचं ना. आई म्हणतात तुम्ही ह्यांना गावात घेऊन जाते. गावात जाऊ आम्ही पण. होय व किती दिवस?
होय हा. काय करता?
एक दिवस. पावसाची वाट बघतोय. पाऊस पडला म्हणजे रानातनं मका पेरायची नाही तर कांदा पेरायचा. पाऊसच पड नाही, आबाळ येतंय, वारं येतंय, इकडून तिकडून दगड ओली होत्यात, फक्त झिमझिम येते.
मरणाचं आभाळ येतंय, वारं सुटलंय.
आणि बाकी पाऊस चांगला पडला म्हणजे आपलं घेतलं पेरून म्हणजे उगवतं होईन चांगलं.
काहीतरी काहीतरी काम करता येते रानातलं.
रानात गुत्त माणूस काम करतं. काम नसलं की मग डोक्यात एक एक विचार येतात, हाय का नाही? चला असू द्या. तायशा कुठे गेली ताय?
तिथं सगळं चांगलं शिका. दार कशाला उघडं ठेवलं? ते मी झाकून टाकलं होतं, मांजर बाहेर
झाकून ठेवलं या, ठेवलंय झाकून.
झाकले ना पण ते मांजर घासते.
चला असू द्या, व्हिडिओला करते तची. आणि ताई बसली बाहेर आली. हक शिकते कशी. बाय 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 करतोच दिसती या. नाही हक, हक. ताई 2-3 दिवस चांगले होते, जायचं त्याच दिवशी तुला सर्दी झाली काय? कस काय ग? हा
अचानकच झाली आज.
आजच झाली या.
ते ते असतं ना जरा डोक्याला नाकाला लाव.
हा हाय की ते
झेंडू बाम लाव, झेंडू बाम लाव.
झेंडू बाम लाव
झेंडूबाम हाय, ती नळी काय म्हणतात ते हाय की.
आणि ती वडती.
नळी दे तिला.
<laughs> नळी दे तिला.
झेंडू बाम लाव जरा डोक्याला,
कुठे आहे झेंडूबामची बाटली? कुठे आहे? ही काय इथं हाय? हो
लाव मला थोडं नाकाला ह्याला.
आ धर थोडी लाव.
नाकाला ह्याला डोक्याला.
नळी दे नाही तर ओढायला.
ती कुठे आहे पण?
नळी.
आ सुपारी, हा बरं झालं सुपारी भेटली.
त्याचा हात लागला की असं टाकल्यात होत.
ही सुपारी धरा. टाकल्या का चांगल्या?
असल्या पांढऱ्याच टाक.
हा चला असू द्या.
हे लसणाचा कांदा टाकलाय.
हा कुठं गेली काय माहिती, मी हुडकते आता ती ताईला देते.